नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश चंद्रा, MPSC कायदा गुरु आपल्या या स्टडी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आज 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. आपण सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजचं हे जे आपलं लेक्चर आहे, हे लेक्चर घेण्यामागचा उद्देश इतकाच की खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक परीक्षा, जी परीक्षा शासनाने 2022 मध्ये रद्द केली होती, बंद केली होती, ती परीक्षा आपण सर्वांच्या प्रयत्नामुळे पुनश्च नव्याने कायमस्वरूपी तत्वावर शासनाने सुरू केलेली आहे आणि तसा शासन निर्णय देखील शासनाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी प्रकाशित केला आहे. ही परीक्षा पुनश्च चालू राहावी यासाठी महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच नेते मंडळींनी, गुरुवर्यांनी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनी लढा लावून ठेवलेला होता आणि त्यांच्या लढ्याला शेवटी यश प्राप्त झाले. आता यात आपण त्या सर्वांचंच आभार मानूया. आपण जर कुणाचं नाव घेतलं आणि त्यांचा आभार मानलं तर अप्रत्यक्ष बॅकबोन पद्धतीने जी मंडळी सहकार्य करत होती त्या मंडळींना कुठंतरी नाराजगी होईल, याकरता कोणीही नाराज राहू नये म्हणून कोणाचं वैयक्तिकरित्या नाव घेऊन या ठिकाणी आभार मानणं मला थोडंसं उचित वाटत नाही. ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या शासन निर्णयासाठी प्रयत्न केलेत त्या सर्वांचं मी महाराष्ट्र राज्यातील तमाम जे आपले लिमिटेड डिपार्टमेंटल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम परीक्षेची तयारी करणारे जी काही मित्रमंडळी आहे त्या सर्वांतर्फे आभार मानतो. मित्रांनो, GR प्रकाशित झाला. GR प्रकाशित झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे फोन आणि मेसेजेस यायला लागलेत. त्यांनी सांगितलं की सर, GR किंवा जो आपला शासन निर्णय आहे त्यामध्ये काही गोष्टीत संभ्रम आहे, तर तो संभ्रम कृपया दूर केला तर बरं होईल. त्याबद्दल सांगावं असं वाटतं की महाराष्ट्र राज्यातील बरेच काही गुरुजन वर्ग आहेत, त्यांनी ऑलरेडी अत्यंत सोयीस्कर पद्धतीने हा शासन निर्णय आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्या पलीकडे मी काही प्रयत्न करावा असं मला काही वाटत नाही अत्यंत, परंतु काही विद्यार्थ्यांचे सारखे सारखे तेच तेच प्रश्न मला विचारले जात आहेत. त्यांच्या या प्रश्नांवर <clears throat> उत्तर म्हणून हे छोटंसं लेक्चर आणि त्यानंतर नवीन परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन बॅचेससाठी मुलांचे फोन यायला लागलेत, त्यासाठी हे लेक्चर अपलोड करण्याचा एक छोटासा प्रयत्न. तर मी तुम्हाला हा जो आपला शासन निर्णय आहे हा शासन निर्णय अत्यंत सविस्तर पद्धतीने समजून सांगावा अशी मला आवश्यकता वाटत नाही. आपल्या काही गुरुजन वर्गांनी ऑलरेडीच ते समजून सांगितलेलं आहे. याच्यात काही 2 ते 3 मुद्दे आहेत, ते मुद्दे <clears throat> मी तुम्हाला अत्यंत शॉर्टकट पद्धतीने सांगतो ज्याच्याबद्दल तुमच्या मनात संभ्रम आहे. ठीक आहे, तर बघा, <clears throat> हा आपला शासन निर्णय दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी शासनाने प्रकाशित केला आणि यामध्ये आपल्या परीक्षेबद्दल LDCE त्यांनी म्हटलेलं आहे की पदोन्नतीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी ही जी परीक्षा आहे ही पदोन्नतीची संधी देणारी ही परीक्षा आहे. ही डिपार्टमेंटल एक्झाम आहे, प्रमोशनल एक्झाम आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. 1 सप्टेंबर 2025 रोजी शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे. त्याआधी <clears throat> आपल्याला सांगू इच्छितो, हा जो तक्ता आहे हा तक्ता लक्षात घ्या की साध्या सिंपल पद्धतीने महाराष्ट्र राज्यात जर का 100 फौजदार भरायचे असतील तर 50 फौजदार हे MPSC सरळ सेवेमार्फत भरले जात होते. 25% फौजदार हे आपण ज्या परीक्षेसाठी प्रयत्नशील आहोत त्या परीक्षेमार्फत म्हणजे लिमिटेड डिपार्टमेंटल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम यामार्फत भरले जात होते आणि उर्वरित 25% HC to PTC ज्याला आपण म्हणतो, म्हणजे आपल्या पोलीस खात्यात हवालदार पदावर ज्यांची 4 वर्ष सेवा झालेली आहे ते लोक या परीक्षेसाठी पात्र असायचे. ही परीक्षा 10-15 वर्षातून एकदा होते, ती परीक्षा वैधबुक असते. जसं की 2013ला एक परीक्षा झाली, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील हवालदार लोकांनी ती परीक्षा दिली आणि त्यानंतर आपण आपल्या ग्रुपला कुठं ना कुठं एक यादी बघत असाल की नेहमी एक यादी झळकत होती, त्यामध्ये आपल्या हवालदार आणि ASI लोकांना PSI हे पद देण्यात येत होतं. तर ही जी परीक्षा आहे ती परीक्षा आहे 2022 मध्ये <clears throat> माननीय आपले <clears throat> माजी पोलीस महासंचालक आदरणीय संजय पांडे साहेब यांनी अत्यंत पवित्र विचाराने की माझ्या महाराष्ट्र राज्य पोलीस दलात जो कोणताही व्यक्ती अंमलदार कर्मचारी या पदावर भरती होतो त्याला शेवटी शेवटी का नसे परंतु फौजदारकी भेटावी या उदात्त हेतूने त्यांनी हा 25% कोटा रद्द करा आणि 50-50 असं करा असं समजून असं मानून त्यांनी संबंधित शासनाला विनंती केली आणि शासनाने फेब्रुवारी 2022 मध्ये तसा शासन निर्णय काढला, ही परीक्षा बंद केली आपली परीक्षा. परंतु काय झालं, ही जी आपली मायबाप जनता होती याच्यामध्ये प्रत्येकच व्यक्ती हे पद घेण्यासाठी इच्छुक आहे असं नव्हतं, ते पद घ्यायचेच, परंतु ऑफकोर्स वयाच्या 30व्या वर्षानंतर लगेचच 30व्या वर्षी कोणाला भेटत नाही, कोणाची वर्ष नोकरी बाकी आहे, 2 वर्ष आहे, 5 वर्ष आहे, म्हणजे 35 वर्ष नोकरी केल्यानंतर जर तुम्हाला कोणी फौजदारकी देतंय तर तेव्हा तुम्ही ऑफकोर्स मुलांचं शिक्षण, मुलींचं लग्न, तुम्हाला शारीरिक व्याधी आणि तुमची नवीन काम करायची मानसिकता नसणं या सगळ्या गोष्टींमुळे ही योजना कुठंतरी ठप्प झालेली दिसत होती शासनाला. मग हा विचार आपल्या काही विद्यार्थी बांधवांच्या गुरुवर्यांच्या लक्षात आलं, त्यांनी पत्र लिहिले शासनाला, शासनाने त्याचा विचार केला आणि शासनाने सुकाणू समिती तयार केली. सुकाणू समितीला देखील आपला हा विचार पटला, त्यांनी राज्य शासनाकडे विनंती केली आणि राज्य शासनाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी ती मागणी जी आहे ती मान्य केली. आता पुनश्च नव्याने आपले जे 100 पद भरायचे असतील फौजदारकीचे म्हणजे PSI या पदासाठी, तर पुन्हा नव्याने 50% सरळ सेवा म्हणजे MPSC मार्फत, 25% आपली लिमिटेड डिपार्टमेंटल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि 25% HC to PTC या पद्धतीने भरले जावेत असा शासन निर्णय दिला आहे. ठीक आहे, आता याच्यात शासनाने पात्रता हा जो एक नवीन प्रकार आहे, हा एक नवीन प्रकार टाकलेला आहे. अत्यंत साधी सिंपल पद्धत जी आधी होती तीच की महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ज्याला आपण म्हणतो, ओके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजे ASI ही लोक पात्र असतील. यांना 10वी जर असतील तर 6 वर्ष, 12वी असतील तर 5 वर्ष आणि ग्रॅज्युएशन असतील तर 4 वर्ष अशी यांना नोकरीची मर्यादा आहे. परंतु या ठिकाणी शासनाने एक अत्यंत योग्य बाजू मांडली, ती म्हणजे 1 एप्रिल रोजी 1 एप्रिल रोजी तुमची शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक म्हणण्यापेक्षा तुमची नोकरीची पात्रता असणं गरजेचं आहे. तुम्ही 12वी किंवा ग्रॅज्युएशन कोणत्या दिवशी झाले, कोणत्या वर्षी झाले त्याला काही किंमत नाही. ज्या दिवशी परीक्षा निघाली त्यात आता 1 एप्रिल तारीख विचारतील. हे अत्यंत योग्य बाब शासनाने केलेली आहे, अत्यंत योग्य, अत्यंत योग्य. कारण की आपल्यातील, आपण पोलीस खात्यातील अंमलदार आहोत, आपल्यातील कोणता अंमलदार हा किती पोचलेला असेल हे सांगता येत नाही. याचं ज्वलंत उदाहरण महाराष्ट्र राज्य शासनाने मागच्या वर्षी बघितलं. मागच्या वर्षी एक गडी एका विशिष्ट तारखेला पात्र होणार होता म्हणून त्याने त्याचा जो ओळख परिचय होता त्याचा वापर केला आणि ती जी तारीख आहे ती अत्यंत आडनीड पद्धतीची तारीख शासनाने काल मागच्या परीक्षेला काढून दिली होती. असा गैरप्रकार होऊ नये म्हणून 1 एप्रिल तारीख दिली आहे. अत्यंत रास्त, अत्यंत योग्य, माझ्या मार्फती, म्हणजे माझ्या विचाराच्या मार्फतीने. ठीक आहे. आता यात वयोमर्यादा जी आहे याबद्दल मुलांचे फोन संभ्रम की 1 एप्रिल रोजी ओपन विद्यार्थ्यांसाठी 35 आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 5 वर्ष सवलत म्हणजे 40. आता मुलांचं याच्यावरनं संभ्रम निर्माण झाला की सर या परीक्षेत पुन्हा आरक्षण चालू झालंय का, तर नाही. शासनाने अत्यंत स्पष्टपणे शेवटची ओळ या ठिकाणी म्हटलेली आहे बघा. ओके, या ठिकाणी शेवटची ओळ की 28306/2017, ओके, महाराष्ट्र राज्य आणि इतर विरुद्ध विजय घोगरे आणि इतर. ही जी याचिका आहे या याचिकेचा अर्थच मुळात हा आहे की मनुष्य व्यक्ती एकदा कुठल्याही शासकीय खात्यात भरती झाला तर तो आरक्षणाचा एकदा लाभ घेण्यास तो पात्र झालेला आहे, त्याने लाभ घेतलेला आहे, त्याला पुन्हा पुन्हा तो लाभ देण्यात येऊ नये असं या व्यक्तीची मागणी होती. ती मागणी मान्य देखील झालेली आहे आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य शासनाच्या प्रत्येक शासकीय विभागामध्ये सरसकट बॅच वाईज प्रमोशन देत आहे. ही एक याचिका, हे जे प्रकरण आहे हे प्रकरण याला लागू आहे अशी ओळ शासनाने दिली आहे. याचा अर्थ ही या परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे रिझर्वेशन, कास्ट वाईज रिझर्वेशन नाही. मग मुलांचा दुसरा प्रश्न की सर जर कास्ट वाईज रिझर्वेशन नाही तर मग या ठिकाणी रिझर्व्ह मुलांना 5 वर्ष सवलत का? हे तर ओपनच्या विद्यार्थ्यांवर अन्याय आहे. या गोष्टीला मी वैयक्तिकरित्या म्हणजे मी ही गोष्ट मान्य करतो, परंतु आता शासन आहे, शासनाने काहीतरी योग्य विचार केला असावा असं मला वाटतं. ज्यांना वाटतंय की सर आम्ही याच्यापासून व्यथित झालोय त्यांनी शासनाकडे मागणी केली तर हरकत नाही, ते त्यांच्या मागणीसाठी त्यांना तो अधिकार ऑलरेडी राज्यघटनेने दिला आहे, तुम्ही ती मागणी मागू शकता. सगळ्यात महत्वाची गोष्ट की दक्षता प्रमाणपत्र, याच्यात अत्यंत व्हायबल झालेत मुलं, मुलांना याचा अर्थ समजत नव्हता. शासन निर्णय असा असतो की बऱ्याचदा शासन निर्णय वाचताना वाचणारी व्यक्ती जसा जसा अर्थ लावते तसा तसा त्याचा अर्थ निघत जातो. ही अत्यंत रास्त आणि योग्य बाब आहे, ती मी देखील मान्य करतो. दक्षता प्रमाणपत्र शासनाने जे सांगितलंय अत्यंत योग्य पद्धतीचा हा निर्णय आहे का? <clears throat> कारण की जेव्हा हा शासन निर्णय प्रकाशित झाला त्याच्या आधी जी बैठक झाली त्या बैठकीत महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक देखील हजर होते आणि त्यांना महाराष्ट्र राज्यातील तमाम SP आणि कमांडंट SRPF यांनी ही गोष्ट सूचित केली होती की ही जी जनता आहे जी परीक्षेची तयारी करते, परीक्षा देण्याबद्दल म्हणजे बिलकुल काही रागरोष नाही, वैर नाही, हरकत नाही, परंतु ते लोक परीक्षा देताना त्यांना जसं समजलं की परीक्षा आहे, एक एक दोन दोन वर्ष गैरहजर पडतात आणि आपण त्यांना विनावेतन एखाद दोन इन्क्रीमेंट शिवाय काहीच करू शकत नाही. त्यांच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. शासनाने ही गोष्ट विचारात घेतली आणि मग दक्षता प्रमाणपत्र <clears throat> आणि यात ज्या काही गोष्टींचा उल्लेख केलाय ते जगावेगळं नाहीये. आपण सगळे पोलीस खात्यात आहोत. पोलीस खात्यात असल्यानंतर आपल्याला चांगलं माहिती आहे की जे आपलं प्रमोशन होतं, जी आपली पदोन्नती होते, पोलीस शिपायापासून पोलीस नाईक, पोलीस नाईकपासून पोलीस हवालदार, पोलीस हवालदारपासून ASI, PSI, PI, DYSP, SP काही असू द्या, कोणत्याही पदाचं जर का प्रमोशन असेल तर त्यांना हा क्रायटेरिया लागूच आहे की प्रमोशन होत असताना त्या संबंधित व्यक्तीविरुद्ध, पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध, अधिकारी असेल अंमलदार असेल, त्यांच्याविरुद्ध कोणतीही फौजदारी कार्यवाही म्हणजे क्रिमिनल गुन्हा नसला पाहिजे, त्यांच्यावर कोणतीही प्राथमिक किंवा विभागीय चौकशी नसली पाहिजे, ते शिक्षेच्या अंमलाखाली, अंमलाखाली बघा हा जो शब्द वापरलाय, शिक्षेच्या अंमलाखाली नसला पाहिजे. आता शिक्षेचा अंमल असणं म्हणजे काय की तुम्हाला जी शिक्षा दिली असते, उदाहरणार्थ इन्क्रीमेंट फाईन असेल तर इन्क्रीमेंट फाईन ही एक वर्ष, इन्क्रीमेंट म्हणजे वेतनवाढ, वेतनवाढ ही एक वर्षासाठी असते, तर जेव्हा तुमची ती वेतनवाढ रोखलेली आहे ते वर्षभर तुम्ही अपात्र. इतर शिक्षेच्या बाबतीत जर तुम्हाला शासनाने आर्थिक दंड ठोठावलेला आहे की 500 रुपये, 1000 रुपये, सक्त ताकीद, ठपका ठेवणे, जी काही शिक्षा असेल ती शिक्षा तुम्हाला आज जर दिली असेल तर तिथून एक वर्षापर्यंत, तिथून एक वर्षापर्यंत तुम्ही त्या परीक्षेसाठी अपात्र आहात. योग्यच आहे. याचा अर्थ काय की जे लोक प्रामाणिकपणे नोकरी करतील त्यांनाच या ठिकाणी परीक्षेला बसता येईल. जे लोक मनमर्जी कारभार करत होते त्यांना या परीक्षेला चाप बसलेला आहे आणि बसणार आहे. चुकीचं नाही. याचा अर्थ तुम्ही असा बिलकुल घेऊ नका की सर मला 2000 XYZ वर्षी शिक्षा झाली होती मग मी आज अपात्र आहे का, तर नाही. तुम्हाला जर का शिक्षा सध्या चालू असेल किंवा शिक्षा होऊन एक वर्ष झालेला नसेल तर तुम्ही अपात्र. तुम्हाला शिक्षा होऊन एक वर्ष झालेला आहे तर तुम्ही परीक्षेसाठी पात्रच आहात असा त्याचा अर्थ होतो. इथं फक्त जर अन्याय झाला आहे तर ज्यांच्या विरुद्ध फौजदारी कार्यवाही झाली असेल, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे त्या लोकांसाठी, ठीक आहे, त्या लोकांसाठी <clears throat> हा प्रकार थोडासा हानिकारक आहे. आता त्याच्यावर आपण काहीतरी वैयक्तिक विचार विनिमय करून काहीतरी तोडगा काढूया, परंतु हाच क्रायटेरिया प्रत्येक पदोन्नतीसाठी आहे. कोणत्याही खात्यात जाऊन बघा, कोणत्याही खात्यात, ठीक आहे. <clears throat> यानंतर आता त्यांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्हाला आता याचे त्याचे पाय पडायची गरज नाहीये. त्यांनी म्हटलंय की 1 जानेवारी पर्यंत मागणीपत्र गेलं पाहिजे आणि <clears throat> 1 March पर्यंत शासनाने मागणीपत्र MPSC कडे पाठवावं. MPSC जाहिरात काढणार. किती मार्ग खुला करून दिलाय? जवळजवळ 100%, 100% मार्ग खुला करून दिलाय, कुठल्या अडचणी ठेवलेल्या नाहीयेत. आता यात एक महत्वाचा बदल शासनाने केला आहे की जी गुणवत्ता यादी आहे त्या गुणवत्ता यादीमध्ये 70 आणि 30%, 70 आणि 30%. आता हा काय प्रकार ते समजून सांगतो. मी अपेक्षा करतो की तुम्ही हे वाचून पण तुम्हाला कळतंय किंवा आपले जे इतर गुरुजन वर्ग आहेत त्यांनी देखील आपल्याला सांगितलेलं असेलच किंवा आहेच मला माहिती. आधी काय व्हायचं की आपली ही जी परीक्षा होते या परीक्षेत तुम्ही किती गुण प्राप्त केलेत, तुम्ही पहिला आलात, दुसरा आलात, याला काही किंमत नव्हती सेवा ज्येष्ठतेमध्ये. म्हणजे तुमचं PSI पासून API प्रमोशनसाठी, PI प्रमोशनसाठी ते आधीचं प्रमोशन कसं होतं, तुम्ही परीक्षा दिली, तुम्ही MPA ला गेलात, तुम्ही MPA ला जाऊन त्या ठिकाणी वर्षभर 9 महिने तुमचं ट्रेनिंग केलं आणि ट्रेनिंग केल्यानंतर तुमची एक आंतरवर्ग आणि बाह्यवर्ग, इंडोर आउटडोर म्हणून एक परीक्षा व्हायची. त्या परीक्षेत जो प्रथम येतो त्याला पहिलं प्रमोशन, त्या ठिकाणी तुमची रँकिंग ठरायची. पण शासनाने म्हटलं की आता जे तुम्ही तयारी करतायत याला देखील काहीतरी किंमत असली पाहिजे. मग 70% किंमत कशाला, तुम्ही आता ही जी परीक्षा देणार आहात त्या परीक्षेत तुम्हाला किती रँक भेटली, आणि 30% किंमत कशाला, तर तुम्ही MPA मध्ये काय केलं, MPA ला 30%, या परीक्षेला 70%, असं 100% याचं प्रमाण ठरवलं जाईल. आणि मग एक सेवा ज्येष्ठता यादी तयार होईल, त्यानुसार तुम्हाला पुढचं प्रमोशन भेटेल. जेव्हा बॅच मोठी असते, म्हणजे एक 500-700 लोकांची बॅच असते, तेव्हा एक 200-300 लोकांना पहिल्या टप्प्यावर प्रमोशन भेटतं, शेवटच्याला प्रमोशन भेटत भेटत 2-4-5 वर्ष देखील जातात. म्हणून हा एक बदल शासनाने केला आहे. हा देखील बदल बिलकुल म्हणजे अभिनंदन पात्रच आहे, योग्य निर्णय आहे. आणि <clears throat> खूप असा काही खूप मोठा काही फरक नाहीये, फक्त शासन निर्णय आला, परीक्षा चालू झाली, ही अत्यंत आनंदाची गोष्ट. अत्यंत ही गोष्ट जवळजवळ अशक्य होती, जवळजवळ अशक्य होती. आपले काही नेते मंडळी, गुरुजन वर्ग आणि आपले काही विद्यार्थी बांधव, मी नाव नाही घेत कुणाचंच, सगळ्यांचाच आभार, सगळ्यांचा, सर्वांचा आभार की ही परीक्षा चालू झाली. ठीक आहे. आता तुम्हाला पुढचा एक महत्त्वाचा सल्ला की तुम्ही यानंतर आपल्या <clears throat> पुढच्या तयारीला लागून जायचंय. सर परीक्षा निघेल का, मग जाहिरात कधी येईल, हे तुमच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या शंकांचं म्हणजे जो काहूर असतो ना तो 24 तास असतो. आता याच्या पलीकडे तुम्हाला अजून काही सांगायची गरज नाही. शासन निर्णय आलाय, तारखा जाहीर झाल्या आहेत, जाहिरात येणार, जाहिरातीसाठीही आपण प्रयत्न करू, ते सांगायची आवश्यकता नाही. आता तुमचं एकच काम आहे की तुम्ही कुठेही चौकशा न करता, कुणालाही काही न विचारता तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यास, एकी अभ्यास करणं हा तुमच्याकडे शेवटचा पर्याय आहे. नाहीतर काही लोक हे फक्त टवाडक्या करतात, इकडं विचार तिकडं विचार, या शिक्षकाला तेच विचार, त्या शिक्षकाला तेच विचार, या मित्राला तेच विचार, असं करू नका. आता काय करायचंय, तुमची नोकरी, तुमचा प्रपंच, या सगळ्या गोष्टींचं एक टाइम मॅनेजमेंट करा आणि मग तुमची फौजदारकी यासाठी तुम्हाला सांगतो, पोलीस खात्यात तुम्ही पोलीस अंमलदार या पदावर आहात. तुम्ही जर का आज रोजी फौजदार होतायत वर्षभरात, तुम्ही तुमच्या पुढच्या 7 पिढ्यांचं कल्याण करून टाकताय, 10 पिढ्यांचं कल्याण करून टाकताय. खूप फरक पडतो अधिकारी पदावर आणि शिपाई पदावर. आपण ऑलरेडी इन सर्व्हिस आहोत, आपल्याला अतिरिक्त काही सांगायची गरज नाही. मुलांचे फोन चालू झाले की सर पुढची तयारी कशी? माझा सल्ला असेल की जोपर्यंत जाहिरात डोळ्यासमोर दिसत नाही तर याचं पण आपण 70-30 प्रमाण समजूया. 70% मुख्यची तयारी करा, कारण की तीच जी प्रक्रिया आहे मुख्य परीक्षेची ती तुम्हाला फौजदारकी देते. 30% पूर्वची तयारी करा. आज रोजी पूर्व परीक्षेचेही क्लासेस करा, मुख्य परीक्षेचेही क्लासेस करा. आता बाकीचे या गोष्टीचा अर्थ असा घेतील की सर तुम्ही तुमच्या क्लासेसचा ॲडव्हर्टाईज करतायत. बिलकुल नाही, अत्यंत स्पष्ट आणि परखड माझं मत असतं. महाराष्ट्र राज्यात बरेच गुरुजन वर्ग आहेत जे शिकवतात, शिकून घ्या, कोणाही कडनं शिका पण शिकून घ्या. शेवटी अधिकारी होण्यालाच महत्व आहे. तुम्ही कसे झालात, कुठून झालात याला काही किंमत नाही, कुठल्या सरांचा क्लास जॉईन केला याला काही किंमत नाही, शिकून घ्या. कारण की माझे जे बरोबरीची मंडळी आहेत, सिनियर मंडळी आहेत, तुमच्यातले अभ्यास करणारे बरेच लोक आमच्याकडे आता आता क्लासेसला यायला लागलेत, आता फोन चालू झालेत. याचा अर्थ असा की त्यांना समजून चुकलं की शिकूनच घ्यायचं, हा कायदा आहे. सर मी LLB holder आहे, LLM holder आहे, मी क्राईम रायटर आहे, त्याला काही किंमत नाहीये. हा प्रकारच वेगळा आहे, हा पॅटर्नच वेगळा आहे. ठीक आहे, शिकूनच घ्यायचं. माझ्याकडे ज्या लोकांना शिकून घ्यायचं असेल त्यांच्यासाठी ही सूचना आहे. MPSC कायदा गुरु हे आपलं चॅनलचं नाव आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जावा, कायदा गुरु हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यात आज 5 सप्टेंबर रोजी आपण एक नवीन बॅच लॉन्च केली आहे. बॅच क्रमांक 14, बॅच क्रमांक 14 ही बॅच आपण लॉन्च केली आहे. ही बॅच आपण जॉईन करू शकतात. ही बॅच फक्त मुख्य परीक्षेची असेल. 300 गुणांचा संपूर्ण अभ्यासक्रम. तुमचा पुढचा प्रश्न, सर अभ्यासक्रम तर आलेलाच नाहीये, परीक्षेचं स्वरूप तर डिक्लेअरच झालेलं नाहीये. तर आपण सर्व आता आम्ही इतक्या वर्षापासून जर या क्षेत्रात आहोत तर आम्हालाही काहीतरी ज्ञान असेल, आपण पण इन सर्व्हिस आहात तर आपल्यालाही कळतं. डिपार्टमेंटल PSI exam आहे, PSI आणि एक्साइज इन्स्पेक्टरची परीक्षा झाली, आपण त्याचा सिलेबस बघितला, त्याच्यावरनं आमच्यासारख्या गुरुजन वर्गांना ही गोष्ट लक्षात आली की आपला अभ्यासक्रम काय असेल. त्यानुसार मी स्वतः एक संभाव्य अभ्यासक्रम तयार केला आहे. मी त्याची PDF आपल्याला या लेक्चरच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, आपण तिथून ती PDF download करून संभाव्य अभ्यासक्रम बघू शकतात. पुस्तकं कोणती वाचावीत? माझ्या मतानुसार जी कोणतीही पुस्तकं योग्य आणि रास्त आहेत त्याची देखील यादी मी या लेक्चरच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF स्वरूपात टाकून देतोय, तुम्ही ते बघू शकता.
ही जी बॅच आहे या बॅचची पण लिंक, या कोर्सची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तुम्ही इथून बॅच डाउनलोड करून परचेस करू शकता. ही मुख्यची बॅच आहे 300 गुणांची, 300 गुणांची. जो अभ्यासक्रम आहे तो संभाव्य आपण शिकायला चालू करणार. आपल्याला माहिती आहे कायदा काय आहे, काय बदल झालाय, काय विचारलं जातील, काय शिकवलं जाईल. याच्या पलीकडे जर 2-4-5% काही फरक असला तर आपण ते पुन्हा शिकवणारच आहोत, यात काही शंका नाही. परंतु अभ्यासक्रम येणार मग आम्ही अभ्यासाला सुरुवात करणार, रॉंग, चुकीचा निर्णय. आज रोजी तयारी करणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे. जे लोक माझ्या विचाराशी सहमत असतील त्यांनीच माझ्या या मताला दुजोरा द्यायचा आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची. 300 गुणांची बॅच, या बॅचचं वैशिष्ट्य संपूर्ण 300 गुण. डिजिटल बोर्डवर ऑफकोर्स आपण लेक्चर घेतो, तुम्हाला ऑडिओ लेक्चर्स माझ्याकडून फ्री असतात. बाकीचे तुम्ही क्लासेस जॉईन केलेत तुम्ही ही फीस देणार, तुम्हाला ऑडिओ लेक्चरसाठी वेगळी फी, पुस्तकांसाठी म्हणजे PDF साठी वेगळी फी, तुम्हाला टेस्ट सिरीजची वेगळी फी, असा प्रकार आपल्याकडे नाही. तुम्ही एकदा बॅच जॉईन केली की तुम्हाला सगळ्या गोष्टी माझ्याकडनं विनामूल्य. पुन्हा नव्याने आपण 1 रुपये कोणाकडनं घेत नाही. प्रत्येक घटकावर आपण आता सराव प्रश्न, आता आपण नव्याने जसं आयोग अपडेट झालं आपणही अपडेट होतो. आता एक टॉपिक शिकवला का त्या टॉपिकवर आयोगाचे विचारलेले प्रश्नांचा आपण सराव करणार आणि मी तुम्हाला एक घटक चाचणी देणार जी तुम्हाला आज रोजीच परिपक्व करणार. कारण की MPSC म्हणजे फक्त कायदा पाठ करणं, कन्सेप्ट क्लिअर असणं नाही. 50% ह्या गोष्टी आणि 50% सराव, 50% सराव. या नाण्याच्या दोन बाजू आहेत, आपण दोघं बाजूंवर परिपक्व पद्धतीने तयारी करणार आहोत. आयोगाचे सराव प्रश्न, संभाव्य सराव पेपर्स जे मी तुम्हाला अंतिम टप्प्यात देईल आणि प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शन असतं. तुम्ही इतर ठिकाणी क्लासेस जॉईन केलेत तर क्लास जॉईन करताना तुम्हाला संबंधित गुरुजन वर्ग तुमचा फोन उचलतील, नंतर तुमचा फोन ते कधीच उचलत नाहीत, ऑपरेटर उचलतात, सर लेक्चरला आहेत, सर बिझी आहेत, मेसेज टाकून द्या, हे टाकून द्या, तसं काम नाहीये. मला फोन केला की मी 99.99% तुमचा फोन उचलतोच. जर मी लेक्चरला आहे, कामात आहे, अशा ठिकाणी की फोनवर बोलू शकत नाही तर मी तुम्हाला रिप्लाय करतो, तुम्ही मला मेसेज करू शकता. यात राज्यघटना, फॉरेन्सिक सायन्स, भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता, साक्ष अधिनियम, किरकोळ कायदे, मानवी हक्क व इतर घटक हे सगळे विषय शिकवले जातील. महाराष्ट्र राज्यातील फॉरेन्सिक एक्सपर्ट, बिलकुल चढावा नाही बढावा नाही, तुम्हाला फॉरेन्सिक तज्ज्ञ न बनवता विद्यार्थ्याला जे लागतं ते ज्ञान देणारे आपले आदरणीय अनिल कोलते सर फॉरेन्सिक सायन्स शिकवतील. राज्यघटनेचा बाप माणूस प्रशांत कदम सर, बाप माणूस म्हणतो मी, प्रशांत कदम सर राज्यघटना शिकवतील. एकदा राज्यघटना कदम सरांकडनं शिकायची, एकदा शिकला की विषय सोडून द्यायचा. आपल्या क्लासेसचे असे कितीतरी विद्यार्थी आहेत की जे 15 पैकी 15 प्रश्न सोडवतात, कारण की कदम सर त्यांची तयारी तशी करून घेतात. आपल्याकडे जे लोक शिकतात त्यांचा रिझल्ट अत्यंत बेहतरीन आहे. गेल्या वर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यातील मुलींमधून आणि मुलांमधून प्रथम हे आपलेच विद्यार्थी होते आणि जवळजवळ 70% निकाल आपण एकट्याने दिला आहे.
ज्या लोकांना असं वाटतं की बॅच जॉईन करायची आहे त्यांनी आज 5 सप्टेंबर रोजी जॉईन करायचं आहे, त्यांच्यासाठी एक विशेष सवलत आहे. बॅचची जी फीज आहे ती आहे 6,999, 7,000 रुपये. याच्या मागचं कारण असं की बॅच तुम्हाला batch validity life time free आहे, आयुष्यभर फ्री, आयुष्यभर फ्री. ही सवलत तुम्हाला फक्त अविनाश चंद्र सर देऊ शकतात, बाकी कोणी देऊ शकत नाही, देऊच शकत नाही. ट्राय करून बघा. <clears throat> Life time ही बॅच, बॅच नंबर 14, याच्याबद्दलही काही माझ्या विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. त्यांनी गेल्या वर्षी जे माझ्याकडे क्लासेस केले ते पण फ्री आहेत. फक्त त्यांचं नशीब कुठं खोटं झालं की ज्या वेळेस आम्ही त्या बॅचेस लॉन्च केल्या, कायदा बदलेल हे कोणाला माहित नव्हतं. कायदा बदलला म्हणून त्यांना ही नवीन बॅच घ्यायची गरज आहे. आणि तुम्हाला बॅच क्रमांक 14 ही आयुष्यभर फ्री आहे. बॅच क्रमांक 14. मी याच्यानंतर 15, 16, 17, 18 ज्या काही बॅचेस टाकणार त्या नसतील बरं, लक्षात घ्या. तुमची ही बॅच आयुष्यभर फ्री, कारण की अत्यंत कॉमन सेन्सची गोष्ट आहे की मी जे बॅच क्रमांक 14 मध्ये शिकवणार तेच 15 मध्ये, 16 मध्ये, पुढच्या बॅच मध्ये शिकवणार. मुलांचं असं म्हणणं असतं बाकीच्यांचं, सर तुम्ही लाईफ टाईम बोलले होते मग प्रत्येक बॅच फ्री द्या. तसं नाहीये, तसं नाहीये. ही बॅच तुम्हाला आयुष्यभर फ्री, यात जे असेल तेच पुढच्या बॅचमध्ये असतील. माझ्याकडून तुम्हाला एक सवलत असते की आता ही बॅच तुम्ही खरेदी केली, ही बॅच तुम्हाला आयुष्यभर फ्री. याच्यानंतर मी जी बॅच आता जी टाकणार त्या बॅचचा तुम्हाला लाईव्ह ऍक्सेस असतो. लाईव्ह ऍक्सेस, सर मला पुन्हा नव्याने लाईव्ह शिकायचंय, तुम्ही शिकू शकता. लाईव्ह ऍक्सेस प्रत्येक बॅचचा असतो. तुमची परीक्षा होऊन जात नाही तोपर्यंत. परीक्षा समाप्त झाली, ही बॅच तुम्हाला लाईफ टाईम फ्री असेल, बाकीच्या नाही. ही बॅच तुम्हाला लाईफ टाईम फ्री. ठीक आहे, समजत असेल तर लक्षात घ्या. बॅचची फीज 7,000 रुपये आहे. आज 5 सप्टेंबर, आज रोजी जे विद्यार्थी बॅच खरेदी करतील त्यांना माझ्यातर्फे 2,000 रुपयांचा स्पेशल डिस्काउंट आहे. 2,000 रुपयांचा खूप मोठा डिस्काउंट आहे, फक्त आजच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत. रात्री 12 वाजेपर्यंत ज्यांनी ही बॅच परचेस केली त्यांना माझ्यातर्फे 2,000 रुपयाचा डिस्काउंट. त्यासाठी तुम्ही मला हा जो माझा नंबर आहे 9881 988 788 या नंबरला मला फोन किंवा मेसेज करा, मी तुम्हाला तो डिस्काउंट कुपन कोड मार्फत उपलब्ध करून देतो. माझा नंबर लक्षात घ्या, 9881 988 788. माझ्या या नंबरला कॉल करा, मी तुम्हाला कुपन कोड उपलब्ध करून देतो. आपल्याला वाटतंय की सर आम्हाला कुठलाही क्लास जॉईन करायचा नाहीये, तुम्हाला त्यासाठीही शुभेच्छा. गरजेचं आहे असं मी म्हणतो, पण ज्यांना वाटतंय आपण बळजबरी करणं चुकीचं आहे, शिकूनच घ्यावं. हे 5-7 हजार रुपये तुमच्यासाठी एवढी महत्वाची गोष्ट नाहीये. तुम्ही कोणत्याही व्यक्तीकडे शिकायला बसलात तर ती व्यक्ती तुम्हाला काही ना काही तर चांगलं शिकवणार. जर एखाद्या व्यक्तीकडे 5-7 हजार रुपये खर्च करून जर 2 प्रश्न बरोबर येत आहेत जे तुमचे चुकणार होते, जग जिंकलेत तुम्ही, जग जिंकलेत. ठीक आहे, शिकायला सुरुवात करा. आता कुठल्याही गोष्टींच्या शंका कुशंका मनात ठेवू नका, अभ्यासाला लागा.
जीवतोड मेहनत करा. परीक्षा येईल, जाहिरात कधी येईल, अभ्यासक्रम काय असेल या गोष्टींच्या फालतू विचारात राहू नका. लायब्ररी जॉईन करा, अभ्यासाला सुरुवात करा. आपले जे ऑडिओ लेक्चर्स तुम्हाला आजपासून भेटतील त्यांचा फायदा घ्या. तुम्ही प्रवासात आहात, तुम्ही कामात आहात, तुमची इच्छा नाही आहे पुस्तकात तोंड टाकायची, तुम्ही इयरफोन लावा आणि आपले लेक्चर चालू करा ऐकायला, तुमचा फायदाच होईल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. या शासन निर्णयासाठी ज्यांनी प्रयत्न केला त्यांचे पुनश्च एकदा आभार. देव त्यांचं भलं करो. त्यांनी या महाराष्ट्र राज्यातील गोरगरीब जनतेचे जे विद्यार्थी, मायबापांचे जे पोरं पोलीस उपनिरीक्षक पदासाठी प्रयत्नशील होते, त्यांच्या अपेक्षा यांच्यामुळे पूर्ण होणार आहेत. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या कुटुंबियांना लाभणार आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा तुमचा आभार. या ठिकाणी थांबतो. MPSC कायदा गुरु बॅच नंबर 14 आजपासून बॅच चालू होईल. याचं लेक्चरचे टायमिंग काय असतील, बॅच ही 3 महिन्यात कंप्लीट होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. याचं लेक्चरचं टायमिंग वगैरे मी तुम्हाला सविस्तर ग्रुपवर कळवतो. बॅचची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. अभ्यासक्रम जो संभाव्य आहे त्याची लिंक दिलेली आहे. पुस्तकं कोणती वाचत त्याची लिंक दिलेली आहेत. जर काही शंका कुशंका असली तर मला वैयक्तिक कॉल किंवा मेसेज करा, मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. Thank you.